नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक विषय घेऊन आलो आहोत. जगभरामधून तब्बल सोळा अब्ज लोकांचा वैयक्तिक डेटा चोरीला गेल्याची माहिती समोर आली आहे. होय, सोळा अब्ज म्हणजे जगभरातील एकूण लोकसंख्येपेक्षा कितीतरी पटीने जास्त डेटा. या डेटामध्ये mobile number, password, bank details, आधार क्रमांक, email I D, social media login अशा अत्यंत संवेदनशील माहितीचा समावेश आहे. आणि हा संपूर्ण डेटा लीक केवळ महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता मर्यादित नाही, तर अमेरिका, युरोप, रशिया, भारत, ब्राझीलसह अनेक देशातील नागरिक त्यामध्ये प्रभावित झाले आहेत. आणि विशेष म्हणजे या सायबर अटॅकला mother of all breaches असं म्हणजे सर्वात मोठा डेटा लीक असं नाव देण्यात आलं आहे, कारण यामध्ये विविध वेबसाईट्स, ॲप आणि ऑनलाईन सर्व्हिसेसचा डेटा एकत्र करून विकला जात आहे. आणि या प्रकरणात सगळ्यात महत्वाचं म्हणजे यात तुमचा देखील डेटा आहे का आणि तो असल्यास नेमका कुठे आणि कसा वापरला जातोय, चला हे सविस्तरपणे समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ही डेटा चोरी काही एका दिवसामध्ये घडलेली घटना नाही. गेल्या अनेक वर्षांपासून विविध कंपन्यांमधून, सरकारी वेबसाईट्समधून, ऑनलाईन ऍप्लिकेशन्समधून डेटा हॅक केला जात होता आणि हळूहळू हा डेटा एका मोठ्या डेटाबेसमध्ये संकलित केला जात होता आणि तो आता डार्क वेबवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे. डार्क वेब म्हणजे इंटरनेटचा एक काळा कोपरा, जिथे सामान्य ब्राउझरने पोहोचणं शक्य नाही. इथे चोरलेला डेटा विकला जातो, बनावट डॉक्युमेंट्स मिळतात आणि अगदी हत्यार सुद्धा खरेदी विक्री केली जाते. आणि हा डेटा लीक केवळ कोणीतरी टेक्निकल हॅकरच करत नाही, तर अनेकदा आपल्या निष्काळजीपणामुळे देखील आपण माहिती चोरी होते. आपण बऱ्याच वेळा अनोळखी ऍप डाउनलोड करतो, खोट्या लिंक्स वरती क्लिक करतो किंवा एकच पासवर्ड अनेक साइट्स वरती वापरतो आणि यामुळे आपली माहिती सहजपणे हॅक केली जाते. आता प्रश्न आहे की तुमचा डेटा या सोळा अब्ज डेटामध्ये आहे का, हे तपासण्यासाठी काही वेबसाईट आहेत जिथे तुम्ही तुमचा ईमेल आयडी किंवा मोबाईल नंबर टाकून तपासू शकता. आणि यापैकी एक वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. इथे तुम्ही तुमचा ईमेल आयडी टाका. जर तो हॅक झालेल्या डेटाबेसमध्ये सापडला तर तुम्हाला त्याचा तपशील दिला जाईल, कोणत्या वेबसाईटवरून डेटा लीक झाला आणि काय काय माहिती त्यामध्ये होती आणि हे देखील सर्व समजेल. आता जर तुमचा डेटा लीक झाला असेल तर नेमकं काय करायचं? सर्वप्रथम तुमचा ईमेल आयडी, सोशल मीडिया खात्यांचे पासवर्ड लगेच बदला. शक्य असेल तर two factor authentication सुरू करा, म्हणजे एखादी व्यक्ती तुमचा पासवर्ड माहिती असून देखील लॉग इन करू शकणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बँक खात्याची संबंधित माहिती अजिबात कोणाला देखील वेबसाईटवरती सेव्ह करू नका. ऑनलाईन शॉपिंग करताना कार्ड डिटेल सेव्ह होऊ देऊ नका. प्रत्येक व्यवहार करताना ओटीपी किंवा बायोमेट्रिक आवश्यक असं सेट करा. त्याचबरोबर तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही ऍप डाउनलोड करताना पूर्ण माहिती वाचा. त्या ऍपला कोणत्या परवानग्या लागतात हे देखील चेक करा आणि एखाद्या गेमिंग ऍपला तुमचं कॉन्टॅक्ट, कॅमेरा, लोकेशन आणि स्टोरेज ऍक्सेस लागतोय तर सावधान व्हा. सरकार आणि कंपन्या डेटा संरक्षणासाठी नवीन कायदे आणत आहेत, पण जर शेवटी सुरक्षिततेची जबाबदारी आपलीच आहे. एकदा का जर तुमचा डेटा डार्क वेबवरती गेला तर तो मागं घेणं शक्य नसतं. त्यामुळे सुरक्षेचा उपाय आधीच करणे केव्हाही चांगलं. म्हणूनच तुमचा डेटा सुरक्षित आहे का हे आजच खात्री करा. आवश्यक त्या गोष्टी तात्काळ बदला आणि तुमच्या डिजिटल आयुष्यातील सुरक्षा वाढवा. ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.